नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश Nursery मलकापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात 35 एकरात Nursery आपली शासन मान्यता आहे, अनुदान पात्र Nursery आहे. आता आज दिनांक 14/10/2023 रोजी आपण जो व्हिडिओ बनवत आहोत त्याच्यामध्ये आपण नारळाबद्दल माहिती घेणार आहोत. आता तुम्हाला माहीतच आहे, सल्ला व मार्गदर्शन या सत्रामध्ये आपण नारळावर डिटेल व्हिडिओ बनवलाच आहे, त्याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. नारळाचं इंजेक्शन असेल, खत पाणी नियोजन असेल, छाटणी फवारणी असेल. तर आता त्या व्हिडिओमध्ये फक्त आपण जी झाडं दाखवली नव्हती आणि त्याच्याबद्दल काय माहिती दिली नव्हती ती आज आपण इथं देणार आहे. तर आता बघू शकतोय, आता हे जे झाड आहे ते आपलं 1.5 वर्षाचं ग्रीन डॉर्फ नारळाचं झाड आहे. आता ग्रीन डॉर्फ तर त्याच्या नावामध्येच आहे, ग्रीन म्हणजे हिरवा, डॉर्फ म्हणजे बुटका नारळ. तर बुटका हिरवा नारळ जो आहे त्याच्यामध्ये आपण शाळा असेल किंवा खोबरं या दोन्हीसाठी 2 in 1 वापरू शकतोय. तर ही जात हे अशी आहे, त्याच्यामुळे याला कोण हिरवा नारळ, बुटका नारळ, शाळे नारळ किंवा असं बरंच वेगवेगळ्या नावानं संबोधलं जातं आहे त्याला. तर बघू शकता ही अशी रोपं असतात. जनरली खाली 13-13 म्हणजे 10 ते 15 किलोची बॅग असते, याला 12 ते 15 किलोपर्यंत येते. या पद्धतीनं ही रोपं असतात. आता याचं लागवड अंतर म्हटलं तर 18 बाय 18 किंवा 20 बाय 20 आपण बांधावर करू शकतोय आणि जर आपण प्लॉटमध्ये करू शकतोय सॉरी, आणि बांधावर जर म्हटलं तर 15-15 फुटावर प्लांटेशन करू शकतोय. अशा पद्धतीनं आपण लावत असताना शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट फॉरेट आणि मोठं मीठ या पद्धतीनं झाड लागवड करायचे आहे. ह्याला फवारणी म्हटलं तर कीटकनाशक, बुरशीनाशक याची फवारणी असत्या आणि आपण दुसऱ्या आणि आठव्या दिवशी याला आळवणी द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याला मूळ सुटण्यासाठी किंवा वरती फुटवा येण्यासाठी उपयुक्त जे असते 12-61-0 आणि मुळीसाठी ह्युमिक ॲसिड याचं मिश्रण आपण त्याला सोडायचं असतं. आता हे कसं सोडायचं, किती प्रमाण काय, हे सगळं आपण तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सल्ला मार्गदर्शन सत्र जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आपण सांगितलेलंच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला फक्त मला हे सांगायचं होतं की ही झाडं ही अशा पद्धतीने आपल्याकडं झाडं येत असतात. जनरली आपल्याकडं 2-2.5 फुटापासून ते जनरली 4-5 फुटापर्यंत म्हटलं तरी 1.5 वर्षाचं रोप येत असतं. कारण ही रोपं राहिलेली आहेत किंवा सॉर्टिंग करून आता तुम्ही बघू शकताय, आता ही जी झाडं आहेत ते आपण सॉर्टिंग करून नांदेडच्या पार्टीसाठी ठेवलेली आहेत. जवळजवळ 1200 रोपं आहेत. आता ही सरांनी येऊन एक महिन्यापूर्वी बुकिंग केलेलं आहे, पाटील म्हणून आहेत त्यांनी, तर त्यांच्यासाठी आपण आता ही रोपं बाजूला काढून ठेवलेली आहेत. बाकी जो लॉट आहे तो बघू शकतो आपण इकडं, दाखवा इकडे जरा. तर बघू शकतो की हा जो आहे तो लॉट आपण त्याच्यामधली ही सिलेक्टेड रोपं बाजूला काढून ठेवलेली आहेत. आणि अशा पद्धतीनं आपलं सगळं काम जे आहे ते सिलेक्टेड काम चालू असते. आणि Nursery 35 एकरात 40 वर्ष जुनी आहे, शासन मान्यता आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड करायची असेल किंवा कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी ह्या व्हिडिओ.